बँड पथक एक साथ राष्ट्रगीत सुरू.
आज महाराष्ट्राच्या स्थापनेला साठ वर्षे पूर्ण झाली आणि हा महाराष्ट्र दिन म्हणून एक मेला आपण साजरा करतो. खरं तर महाराष्ट्र दिन हा कामगार दिन म्हणून साजरा करतो. स्थापनेचा दिवस आणि कामगार दिन. मुळात महाराष्ट्राच्या मागील साठ वर्षाकडे आपण जर वळून बघितलं तर महाराष्ट्राने देशाला आधार देण्याचं काम केलं. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र हा समतेची, ममतेची, बंधुत्वाची, एकतेची जोड असणारा साधू संत महात्म्यांनी विचारांनी सजलेला महाराष्ट्र, अनेक थोर साहित्यिकांच्या लेखणीने बहरलेला महाराष्ट्र, उत्तरोत्तर या महाराष्ट्राची आजची प्रगती निश्चितच ही सगळ्यांना महाराष्ट्रीयन मराठी माणसाला, महाराष्ट्रीयन माणसाला अभिमानाचीच गोष्ट आहे. आज कोरोनाच्या या महाभयंकर अशा सावटाखाली हा संपूर्ण देश जग असताना अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात या विषाणूचा प्रादुर्भाव झालेला असताना सुद्धा महाराष्ट्राला शक्ती देण्याचं काम आणि महाराष्ट्राला या संकटातून सावरण्याचं काम महाराष्ट्रातील तमाम सर्व बांधवांच्या, भगिनींच्या आणि जनतेच्या सहकार्याने पुनश्च महाराष्ट्र उंच भरारी घेईल, या संकटावर मात करून उभा राहील हा विश्वासही या ठिकाणी मी निश्चितपणे आपण सर्वांनी सर् सर्वांनी बाळगूया. आणि आजच्या दिनी सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, भगिनींना आणि सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो. मराठी अभिमा मराठी आपल्या या महाराष्ट्रातील सर्व कामगारांना शुभेच्छा देतो. कामगारांच्या परिश्रमातून, त्यांच्या घामातून हा महाराष्ट्र उभा झाला आहे, त्यांनासुद्धा शुभेच्छा.